नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agri Tech Marathi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. ओळख द्राक्षशेतीची या सिरीजमधील हा आजचा पहिला भाग. आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत मांजरी नवीन या NRCG म्हणजेच नॅशनल रिसर्च सेंटर फॉर ग्रेप्सने विकसित केलेल्या एका द्राक्षाच्या जातीबद्दल. मांजरी नवीन ही NRCG म्हणजेच नॅशनल रिसर्च सेंटर फॉर ग्रेप्सने विकसित केलेली एक द्राक्षाची जात आहे. University of California Davis California USAने विकसित केलेल्या सेंटेनियल सीडलेस या द्राक्षाच्या जातीतून क्लोनल सिलेक्शन या प्लांट ब्रीडिंग मेथडद्वारे मांजरी नवीन ही जात विकसित केलेली आहे. नवीन ही एक व्हाईट सीडलेस, सौम्य आंबट आणि गोड चव असलेली टेबल ग्रेप्स व्हरायटी आहेत. ही द्राक्षाची जात 14 नोव्हेंबर 2008 रोजी संस्थात्मक पातळीवर प्रसारित करण्यात आली होती. मांजरी नवीन या द्राक्षाच्या जातीला GA3 आणि CPPO सारख्या संजीवकांची गरज खूप कमी लागते. द्राक्षाच्या जातीला सेल्फ थिनेड बंचेस आणि बॅरल्स कॅनोपीमुळे मजुरांची संख्या कमी लागते. मांजरी नवीन ही द्राक्षाची जात थॉम्सन सीडलेसपेक्षा 10 ते 15 दिवस लवकर पिकते.